मध्ये ते चतुर जसं भाषेचा फरक पडतो तशा काय गमती जमती झाल्यात का तुमच्या दोघांच्या बाबतीत?
<laughs> नाही, नाही, नाही. तसं तसं काही नव्हतं.
हा.
कारण त्यांची स्क्रिप्ट होती, ती बघितल्यानंतर आपल्याला ते गोल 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 बघून आपल्याला अशीच चक्कर येईल. सो त्याच्यामुळे ते नाही, आपली स्क्रिप्टच आम्ही ऑलवेज फॉलो केली आणि त्यांनी फक्त आम्हाला सांगायचं ते. कधी कधी काय व्हायचं की त्यांना काय सांगायचं आहे हे आम्हाला न कळल्यामुळे मग ते आम्हाला ते करून सुद्धा दाखवायचे. आणि त्यांची गंमत अशी आहे ना, तुम्ही म्हणालात ना ते पॅशनेट किती आहेत सिनेमाच्या बाबतीत, त्याचं फक्त गमतीशीर किस्सा सांगतो. ते ना सुरुवात करायचे हिंदीतनं समजवायला आणि नंतर मग सीन समजवता समजवता ते इतके घुसायचे त्या सीन मध्ये की ते एका पॉईंट नंतर इधर से आता ऐसा करेगा ऐसा करेगा असं सगळं ते त्यांच्या भाषेत सुरू करायचं. सो पुढचं ना संभाषण सगळं त्यांच्या भाषेत व्हायचं, पण ते खूप टेन्शन असायचं त्यांना की हा सीन कम्प्लीट करायचा आहे आणि ते सगळं युनिट आहे आणि सगळं त्यांच्याकडे परत 7 ते 7च शिफ्ट, म्हणजे ते लोक 7च्या नंतर काम नाही करायचे. सो त्याच्यामुळे आम्ही रोज 6 ते 6 एवढंच काम केलंय आम्ही आणि संडेला सुट्टी. सो असं त्यांच्याकडे सगळं शेड्यूल होतं सिनेमाचं. आपल्याकडे काय गणपतीचा पहिला दिवस असला काय किंवा दिवाळीचा पहिला दिवस असला तरी पण आपण आपलं घर नाही येतो शूटिंगला, पण ते तसे नाही आहेत, त्यांनी ते सगळ्या गोष्टी ते फॉलो करतात. सो त्याच्यात ते त्यांना टेन्शन असत होतं, तो इतके पटपट येऊन काहीतरी आम्हाला सांगून जायचं ना, तो कधी कधी तर कळायचंच नाही. मग आम्ही काय कळलं असं व्हायचं, मग आम्ही ना सर नाही समजा, हा मग ते सांगायचे. पण ते काय होतं ना, मी तुम्हाला म्हटलं तसं की एका पॉईंट नंतर असं झालं ना की आम्हाला कळलं की त्यांना काय म्हणायचं आहे ते. सो त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आमच्यापर्यंत पोहोचत होतं आणि ते इतक्या प्रामाणिकपणे सांगत होते, ते आमच्यापर्यंत पोहोचत होतं. सो क्रेडिट ह्यांचं आहे.
प्रणव, एक प्रश्न होता.
हां.
आता तू साऊथच्या मूवी म्हणजे त्या फायटिंगमध्ये तू चित्रपट केले, तुला जर आता टॉलिवूडच्या ऑफर आल्या किंवा साऊथच्या ऑफर आल्या तर?
हां. अरे सर, मी तुम्हाला खरं सांगतो, खोटं नाही सांगत, मला ही फिल्म करत असताना मल्याळम फिल्मची ऑफर आली होती.
कारण येतील आता ते साऊथ स्टाईलने फायटिंग. हा, मी म्हटलं की नाही,
पण आम्ही ऑलरेडी स्ट्रगल करायला सुरुवात केलंय.
हा
कारण ते साऊथच्या मूवीमध्ये एखादा हिरो असं दाखवतात त्याला काही म्हणजे तो वाटत पण नाही की एवढी फायटिंग करेल.
हा हा.
तर तशा पद्धतीने तुला जर काही चित्रपट मिळाले.
नाही नाही, ही फिल्म करत असताना मला मल्याळम फिल्मची, मला माहिती नाही कसं आलं, कुठून माझं नाव गेलं, मला खरंच माहिती नाही. पण मला आली, आम्ही मुंबईत त्याचं एक छोटं ऑडिशन केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्यांना ना म्हणजे मला ती भाषा शिकायची होती आणि त्याला लागणारा वेळ खूप मोठा होता आणि तेवढं सगळं तिकडे जाऊन काम करणं माझ्यासाठी शक्य नव्हतं, म्हणून मला ते जमलं नाही. पण मला आली होती ऑफर, मला खूप लोकांनी सांगितलं की तू तिकडे जाऊन कर. पण मी खरं सांगू का, मला ना हिंदीचे पण खूप सिनेमे येतात, पण मला असं वाटतं की जसं ते लोक विचार करतात ना साऊथमधले लोक की आम्ही आमच्या भाषेतला सिनेमा करणार म्हणून आणि नंतर आम्ही हिंदीला प्रेफरन्स देऊ, तसं मला असं वाटतं की मी सुद्धा माझ्या भाषेत मला मिळतेत की कामं, मला काय गरज आहे की दुसऱ्या भाषेत जाऊन केलंच पाहिजे आणि त्या भाषेत जाऊन केलं पाहिजे, इथे ग्लॅमर जास्त आहे. अरे मला इथेच लोक ओळखतात, तर मला त्याची गरज काय आहे अजून पुढे जाऊन ओळख निर्माण करण्याची. माझा सिनेमा ज्या वेळेला एखादा डब होईल त्या भाषेमध्ये आणि तिकडच्या लोकांना आवडेल आणि ते लोक मला संपर्क साधतील, मला असं वाटतं की तो माझ्यासाठीचा मोठा दिवस असेल.
पण 5 मराठी सिनेमाचं मानधन एका मल्याळमला मिळेल ना तेवढं सांग.
पण मानधनाने काय होणार आहे हो सर? मानधन पैसे संपतात हो, काम आपलं कंटिन्यू राहिलं पाहिजे ना.
त्या हिरोईनने हा टाळी वाजवली बघ.
ती हुशार आहे.
हा, सांग सांग.
डब होणार आहे का हा साऊथमध्ये हा
सांग सांग.
हो, हैदराबादमध्ये सुद्धा ही फिल्म रिलीज होणार आहे आणि मी थोडंसं वेगळं मत मांडेन माझं.
हा तुला.
प्रणव म्हणाला की तो मराठीतच काम करेल, पण सरांनी तर ऑलरेडी मला साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीची हिरोईन ऑलरेडी करून टाकलं आहे, कारण त्यांनी भरपूर काही स्क्रिप्ट्स मला ऐकवल्या आणि त्यांचे जे फ्रेंड्स आहेत बाकी डिरेक्टर्स, तर त्यांची पण इच्छा आहे की मी त्यांच्या प्रोजेक्टसाठी साईन करावं. पण मी असं म्हणेन की एक मराठी मुलगी म्हणून जर मला दुसऱ्या भाषांमधनं ऑफर येत असेल तर मी त्या 100% स्वीकारेन. कारण जरी मी त्या भाषेत शूटिंग केलं, त्यांच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलं, तरी मी प्रमोशन करायला मराठीत का होईना आपल्या पुण्यातच येईन ना हो.
हो.
त्यामुळे मी तर पुण्याची आहे, हुजूरबागेची विद्यार्थिनी आहे, त्यामुळे मराठी कुठेही गेली तरी सुटणारी भाषा माझ्यासाठी नाही आहे. त्यामुळे जर ऑपॉर्च्युनिटी असेल, माझं लक असेल, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील, तर मी नक्कीच त्या इंडस्ट्रीमध्ये काम करेन आणि आत्तापर्यंतचं जेवढं काम ठामपणे केलं तेवढंच ठामपणे काम करेन. आणि बाकी तर आतापर्यंत वेगवेगळ्या भूमिका, म्हणजे ऐतिहासिक भूमिका झाली, ही एक वेगळी भूमिका. कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारणं हे कलाकाराचं काम असतं या मताची मी आहे. त्यामुळे या फिल्ममध्ये मी माझ्या वयापेक्षा मोठी भूमिका साकारलेली आहे. म्हणजे मी या लहान मुलीच्या आईची भूमिका साकारली. याच्या आधी आम्ही काही ठिकाणी इंटरव्ह्यू दिले तर त्यांनी मला विचारलं की इतक्या लहान वयात आईची भूमिका का स्वीकारली? तर मी जेव्हा कुठल्याही प्रोजेक्टसाठी हो म्हणते किंवा फर्स्ट डे मुहूर्त झाल्यानंतर जेव्हा मी जाते सेटवर, तर मी खूप ब्लँक पाटी घेऊन जात असते आणि डिरेक्टर त्याच्यामध्ये आपल्या माइंडमध्ये जे काही फीड करत असतात ना, त्याच्यानुसार माझं ते कॅरेक्टर डिझाईन होत असतं. त्यामुळे एका लहान मुलीच्या आईची भूमिका साकारत असताना माझे जे को आर्टिस्ट होते, म्हणजे अश्विनीताई असेल, प्रणवदादा असेल, या सगळ्यांनी मला हेल्प केली, कारण ते स्वतः एक पालक आहेत. मी जरी लहान असले तरी डिरेक्टर सर स्वतः एका लहान मुलीचे वडील आहेत. सो हे मला खूप जास्त सपोर्टिव्ह केलं ही कल्याणी नावाची भूमिका साकारत असताना. त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि तुला बोलायचं?
नाही, आत्ताचा हा जो मुद्दा होता की वेगळ्या भाषेमध्ये काम करायचा किंवा हे, तर मला असं वाटतं की जे कलाकार असतात आणि स्पेशली माझ्यासारखे की जे आम्हाला सिनेमा करायला ज्यांना जास्त आवडतं, तर आमच्यासाठी सिनेमा हाच धर्म, सिनेमा हीच जात, सिनेमा हीच भाषा.
डिरेक्टर.
त्यामुळे भाषा, धर्म, जात, बॉर्डर्स, देश कुठलंच बंधन कलाकाराला नसतं आणि ते राहूही नये यासाठीच प्रत्येक कलाकारांनी प्रयत्नशील असावं असं मला वाटतं. हाही निरोप जरा सगळ्या प्रोड्युसर डिरेक्टर्सपर्यंत पोचवा जे साऊथ वगैरेमध्ये काम करतायत. प्रेस कॉन्फरन्समध्ये माझा पर्सनल स्ट्रगल एक झाला तर काही हरकत नाही.
मी तेच म्हणतोय, हे प्रेस कॉन्फरन्स चाललंय का स्ट्रगल चाललंय हेच मला कळत नाही.
नाही, डिरेक्टरचं मराठी कनेक्शन कसं सुरू झालं? तुम्ही कुठल्या मराठी फिल्म बघितल्या होत्या आधी?
हा,
नेक्स्ट
याच्या आधी कुठल्या तुम्हाला आवडल्या फिल्म कुठल्या?
देखा था, मेरा देखा था ना. हाँ.
मराठी कळलं ना तुम्हाला मग काय प्रश्न?
नेक्स्ट.
नहीं, ऐसे.
आपने कौन सी मराठी फिल्म इससे पहले देखी थी अच्छी, जो आपको अच्छी लगी हो?
How come?
हाँ, पहले पहले तो नाम बोले कि मेरे को
Sairat sir.
Sir Sairat okay, बाद में actually two Sairat is hit film and मैं सच बताता हूँ, 4-5 फ्लॉप मूवीज देखेंगे इकड़ी.
Flop movie.
Hit movies देखते क्या आता, फ्लॉप मूवीज क्यों फ्लॉप है?
Correct, correct.
Marathi में इतना बड़ा डायरेक्टर्स है and India wide 1983 Dada Phalke sir, वही पूरा इंडिया वाइड काम दिए, खाना दिए, ऐसे तुम जीवन करो, correct?
बरोबर, correct.
So that's why मैं क्या कहीं को इकड़े इतना awards, I think awards films first of all Marathi, Malayalam, Bengali, तीन स्टेट्स में अवार्ड्स वास्ते मेरे मालूम, because last 2 years मैं मलयालम में करेंगे, पहले करेंगे मलयालम फिल्म्स टू.
मतलब तो अवॉर्ड है.
सो इकड़े क्यों 5 films flop, hit films automatically आते हैं. सो फ्लाइट फिल्म्स देखने के बाद में मेरा स्टाइल लो माजा कैसे करना ऐसा मैं करेंगे सर. सो देख बाद में 26 सर बाद में मैं देखता हूँ मैं क्या करेंगे नहीं.